नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काल परवा टेस्ला कारच्या शोरूमचं उद्घाटन करायसाठी गेले होते. हे बघा, शोरूमचं उद्घाटन ते कसे करत आहेत. हे बघा, गाडीवरचा पडदा ते काढतायत या ठिकाणी. हे बघा, काढला पडदा, टाळ्या वाजवल्या, या स्वागत आहे. आता ते गाडीमध्ये बसतील, गाडीचे फीचर्स त्या मॅडम त्यांना समजावून सांगत आहे आणि साहेबांनी मस्त गाडी चालवली. देवेंद्र फडणवीस तिथे गेल्याच्या नंतर काल एकनाथ शिंदेसुद्धा त्या ठिकाणी गेले, त्यांनीसुद्धा फोटो सेशन केलं, भरपूर हे सगळं झालं. आता ह्याच्यावर आपण व्हिडिओ का बनवायचा आणि ह्याचा आपण विचार का करायचा असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे काल परवाच भाजपच्या एका कार्यकर्त्याचं असं म्हणणं होतं की देवेंद्र फडणवीस यांना भेटायसाठी किमान 25 लाख रुपये द्यावे लागतात त्यांची भेट मिळवण्यासाठी, त्यांचा वेळ घेण्यासाठी. मग आता जर का टेस्ला कारचं उद्घाटन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस गेले असतील तर त्यांनी काहीतरी एक तिथे वेळ दिलेली आहे, तर त्या याचं काही त्यांच्यापर्यंत आलेलं आहे का पॅकेज, मानधन किंवा काहीतरी अमाऊंट? अर्थात ती आलेली असेलच, पण देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते कोणी असे वेगळे सेलिब्रिटी नाही आहेत की त्यांनी असे काहीतरी बाहेरच्या देशातल्या कंपनींचे इथे येऊन हे करायचे, शोबाजी करायची किंवा त्यांची जाहिरात करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्याच महिन्यात मोदी असं म्हटले होते की आपण सगळ्यांनी आता एक संकल्प करायचा, एक शपथ घ्या की कुठलीही विदेशी वस्तू खरेदी करणार नाही, जे काही खरेदी करू ते देशी खरेदी करू. हा अत्यंत चांगला विचार आहे. मी पण सगळ्यात जास्त गोष्टी देशी खरेदी करण्याचाच प्रयत्न करत असते. पण एवढं सगळं मोदीजींनी सांगून सुद्धा हे साहेब टेस्ला कारच्या शोरूमचं इथे उद्घाटन करतायत. म्हणजे हे थोडक्यात महाराष्ट्रातल्या जनतेला असं सांगत आहेत की छान गाडी आहे, घ्या. अर्थात महाराष्ट्रातली सगळी जनता ह्या गाड्या घेऊ शकणार नाही, ती म्हणजे त्याची प्राईज, मी त्याच्यावर बोलणार आहे, त्याचे काय मीम्स चाललेले आहेत, त्याच्या काय गमती जमती चाललेल्या आहेत त्या सगळ्या. पण मुद्दा हा आहे की साहेब या ठिकाणी टेस्ला कारच्या फॅक्टरीचं उद्घाटन नाही झालं की इथल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. म्हणजे फॅक्टरी खुलली असती तर खूप लोकांना रोजगार मिळाला असता. या ठिकाणी टेस्लाचं शोरूम खोललेलं आहे बांद्रामध्ये, मुंबईला. आणि शोरूम म्हणजे आम्ही बाहेरूनच प्रोडक्ट आणू कार बनवून आणि इथे आम्ही फक्त विकू. आणि टेस्लाच्या शोरूममध्ये त्यांनी आता ती बाई जी दिसली ती कुठल्या देशातली आहे, भारतातली थोडी आहे. या ठिकाणी पण त्यांनी जे लोक ठेवलेले आहेत त्यातले असतील 2-3 भारतातले, महाराष्ट्रातले, म्हणजे रोजगार किती निर्माण झाला प्रश्नच आहे. आणि म्हणजे त्यांनी फॅक्टरी बिक्टरी खोलली असती तर शाबासकी तरी मिळवता आली असती की बघा बघा आम्ही एवढा रोजगार निर्माण केलेला आहे. इकडे गडकरी म्हणायची की टेस्ला इथे येऊन हे करू शकतात. बघा गडकरी काय म्हटले होते की टेस्लांनी इथे येऊन तयारी करायला पाहिजे, तुम्ही बाहेरून येऊन नका विकू. एक मिनिट हा, ऐकवते मी तुम्हाला त्यांचं पण.
कि चाइना में बनाकर हिंदुस्तान में बेचने वाला काम मत करो. हिंदुस्तान में आओ, हमको मदद करते हैं, यहाँ हमारे वेंडर्स हैं, हमारे यहाँ बनाओ, हमारे यहाँ बेचो, हमारे यहाँ से एक्सपोर्ट करो. जो मदद चाहिए आपको हमारी सरकार करेगी.
<laughs> इकडे या, इकडे बनवा, इकडे विका, गडकरी साहेब सांगून गेले, पण तरीही ह्यांना तिथे जाऊन शोबाजी करायची आहे. आता हे जे काही आहे फार सिरियस आहे आणि टेस्लाच्या गाड्यांच्या जर का किमती पाहिल्या तर लोक कशाला घेतील असा प्रश्न आहे. म्हणजे जेही लोक घेतील त्यांना त्यांच्याजवळ बुद्धी नाही आहे का, विचार करण्याची क्षमता नाही आहे का? कारण ही टेस्ला गाडी ही एक इलेक्ट्रिक कार आहे, जी ऑटोमॅटिक कार आहे, हेही तुम्हाला माहिती असेल. त्याच्या चर्चा सबंध जगभरामध्ये झालेल्या आहे. सगळ्यांना माहिती आहे टेस्ला काय आहे. घरातले लहान लहान पोरंसुद्धा सांगतात की टेस्ला कशी ऑटोमॅटिक चालते, तुम्हाला ड्राईव्ह करायची गरज नाही आहे, वळवायची गरज नाही आहे, तिला सगळं कळतं कुठे वळवायचं, कोण आलंय, किती अंतरावर आलंय, थांबायचं, ॲक्सिडेंट होण्याच्या शक्यता फारच कमी असतात. अशा सगळ्या खूप गोष्टी आहेत, खूप फीचर्स आहेत. म्हणजे फीचर एक नंबर आहे, सगळं चांगलं आहे. पण मग भारतातल्या मॅन्युफॅक्चररांचं काय, महिंद्रांचं काय, किंवा बाकी भारतामध्ये खूप गाड्या आहेत ना इलेक्ट्रिक कार्स, त्यांचं कधी असं आपल्या साहेबांनी उद्घाटन वगैरे केलेलं आहे का? असं काही दिसत नाही. आणि जेव्हा सरकार म्हणून मुख्यमंत्री, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातो आणि उद्घाटन करतो शोरूमचं, तर तुम्ही विचार करा. म्हणजे मागे नरेंद्र मोदींनी जिओचं हे केलं होतं, म्हणजे जिओचे जे काही सिम कार्ड आहेत ते घेण्यासाठी त्यांनी प्रमोट केलं होतं एकदा, हे मला आठवतं. तर अनेक लोकं म्हणायला लागले की काय होतं, देशी कंपनी आहे ना, करायला तर पाहिजे, आपल्या देशातली कंपनी आहे ती. पण मग काही वर्षातच कळलं की जिओच्या लोकांनी इतके सिम कार्ड घेतले की BSNL खड्ड्यात गेली, जी की सरकारी कंपनी आहे, जी सरकारच चालवते ते. BSNLनी टॉवर जिओला वापरायला दिले, त्याचं 17,000 कोटीचं बिलसुद्धा BSNLनी मागितलेलं नाही आहे जिओला. म्हणजे असं सगळं तुमच्या आमच्या पैशातून हे सगळं चाललेलं आहे. आणि हे आता असा सोहळा, आता हे मला असं वाटतं कुठेतरी ते अट्रॅक्शन पण आहे, खूप लोकांना टेस्लाचं अट्रॅक्शन आहे. या ठिकाणी उद्घाटन करताना देवेंद्र फडणवीस बोलले की फार भावूक होऊन बोलले की फारच खुश होते ते, टेस्ला आली आहे इथे. अरे तुम्ही इथे प्रोडक्शन केलं असतं तर एवढे खुश असते तर काहीतरी ना, तुम्ही तिथे जाऊन आलेल्या बाहेरून आलेल्या गाडीचं असं प्रमोशन करताय, म्हणजे हे काय आहे? आणि तिथे सांगतायत की मी 2015ला टेस्ला अमेरिकेत चालवली होती, तेव्हाच मला वाटलं होतं की भारतात येणार आहे लवकरच. एलॉन मस्कला 2018पासूनच भारतात यायचं होतं, 19ला तो सतत ट्विट करत राहायचा की येणार आहे आम्ही भारतात, येणार आहे, पण टॅक्स खूप आहे. आणि झालंय तसं की जी गाडी अमेरिकेमध्ये 32 लाखाला मिळते ती गाडी भारतामध्ये 61 लाखाला मिळणार आहे.
बघा म्हणजे तुम्ही हे 61 लाख कसे आले, तर त्याच्यावरचा टॅक्सच एवढा आहे. म्हणजे जेवढी गाडीची किंमत आहे जवळपास तेवढाच टॅक्स आहे. <laughs> म्हणजे तेवढ्या पैशात दोन गाड्या तिकडे जाऊन खरेदी होतात, पण इथे तेवढा टॅक्स आहे. आणि त्याच्यामुळे लोक आता हे पण मीम बनवायला लागले की म्हणजे सगळ्यात जास्त टार्गेट झालं त्या म्हणजे निर्मला सीतारामन. ह्या गाडीचं नावच लोकांनी बदलून टाकलं, ती टेस्ला नाही आहे, ती टॅक्सला आहे असं लोक म्हणायला लागलेले आहेत. आणि हे सगळं जे काही आहे, टेस्ला गाडी खरं म्हणजे 2003लाच बनलेली आहे. 2003लाच अमेरिकेमध्ये मार्केटला आली ही टेस्लांची गाडी. आता अर्थात वेगवेगळे फीचर्स त्यांनी पुढे वाढवले, पण 2003 पासून ती तिथे आलेली आहे. आणि चायनाने या गाडीला टक्कर देईल अशी BYD नावाची गाडी काढलेली आहे, म्हणजे त्या कंपनीचं नाव आहे. आणि जगभरामध्ये न्यूयॉर्क टाइम्सला इकडे तिकडे या दोन गाड्यांचे कंपॅरिझन होत आहेत. इव्हन अमेरिकेमध्येच टेस्लाला टक्कर देते BYD. टेस्लाच्या तोडीची गाडी ती आहे, किंमतसुद्धा सिमिलरच आहे. आणि त्याच्यामुळे हे बघा म्हणजे, आणि हे भारतातही होऊ शकतं. मी तर म्हणते अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अजूनही जर का खरंच डायरेक्शन मिळाली, सायंटिफिक टेम्परमेंट तेवढं डेव्हलप झालं आणि थोडीशी मोकळीक मिळाली हे सगळं करण्यासाठी, रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी, तर भारतातल्या ह्या ज्या गाड्यांच्या कंपन्या आहे त्यांनी खरं तर अशी गाडी ही भारतातच बनवायला पाहिजे. ही भारतीय कंपनीने जर का गाडी बनवली तर ती खूप चांगलं असेल, कारण की ते आपलं नाव असेल. आणि भारतामध्ये काय असं नाही आहे की भारत करू नाही शकत. परम कम्प्युटर नावाचा सुपर कम्प्युटर हा भारतात बनलेला आहे, त्याच्यामुळे खूप काही करता येऊ शकतं. मुद्दा आता असा आहे की हे साहेब आपले फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे त्या ठिकाणी कशासाठी गेले? कुठल्या दुसऱ्या लोकांचे, इथल्या लोकांचे काही प्रोडक्ट, बिझनेस ते कधी प्रमोट करताना दिसत नाही. खरं तर त्यांनी इथल्या लोकल, इथल्या बेसिक, इथले जे काही लोक आहेत त्या गोष्टी प्रोडक्ट काय म्हणूया, त्या गोष्टींचं प्रमोशन करणं हे अपेक्षित आहे. पण पदावर बसलेले असताना अशा प्रकारे उद्घाटन करायला जातात आणि तिथे हे म्हणजे तिथं स्वतः एलॉन मस्क आलेला नव्हता, मात्र आपले देवेंद्र फडणवीस या शोरूमचं उद्घाटन करायसाठी गेले होते. एका हे करून घ्यायचं, एका एवढ्या मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी याचं उद्घाटन करायला जातात, ही साधी गोष्ट नाही आहे. काय डील झालेला आहे एलॉन मस्क आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये हे पण जनतेला कळलं पाहिजे. आणि तो जो एवढा वेळ तुम्ही त्या गाडीच्या प्रमोशनसाठी दिलेला आहे त्यावेळेचा तुम्ही पगार महाराष्ट्राच्या खात्यातून घेणार आहात की नाही घेणार आहात? तेवढ्या वेळामध्ये कुठल्या तरी तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याला भेटले असते, शेतकऱ्याला भेटले असते. आझाद मैदानावर लोक आंदोलन करून करून थकलेत, शिक्षक आंदोलन करून करून थकलेत, एकदा तरी मुख्यमंत्री तिथे जाऊन भेट देतात का?
आझाद मैदानावर रिक्षावाल्यांचं, रिक्षा पंचायतवाल्या लोकांचं आंदोलन चाललेलं आहे, जनसुरक्षाच्या विरोधामध्ये आंदोलन चाललेलं आहे. या कुठल्याही आंदोलनामध्ये ज्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे, ज्या लोकांचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना भेटायला ते जाऊ शकत नाही, त्यांना दोन शब्द बोलायसाठी तिथे जाऊ शकत नाही. मात्र ही जी विदेशी कंपनी भारतामध्ये येते आणि ही कंपनी आल्याच्या नंतर ही जर बरं ह्या कंपनीचं काय फॅक्टरी खोलली असती तर बरं झालं असतं ना, इथं रोजगार मिळाला असता. बाहेरच्या देशातल्या लोकांनी ते फॅक्टऱ्या खोलाव्या, त्यांनी भारताचं काय म्हणूया हे होत असतं. पण शोरूम खोलताय बाहेरून आणलेला माल विकायसाठी, म्हणजे दुकान खोललेलं आहे त्यांनी आणि ह्या दुकानाचं उद्घाटन करायला जातात साहेब, हे काही बरं नाही आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने याच्याबाबत देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारलेच पाहिजे. या सगळ्या गोष्टीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. टेस्ला भारतात आलेली असली तरी मराठीमध्ये मी ChatGPTचा कोर्स तयार केलेला आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला ChatGPT म्हणजे जसं तुम्ही अनेकांना माहीतच नाही ChatGPT काय आहे, लोकं मला म्हणतात हे काय आहे ChatGPT, तर तुम्हाला ते 5-6 वर्षांनी अजून जास्त कळेल. पण मला असं वाटतं की काळाच्या आधी जे लोकं शिकून घेतात, जे लोकं काळासोबत चालतात, त्यांच्या शक्यता असतात की तुम्ही काळाच्या बरोबर स्वतःचं अर्निंग करू शकाल. तर ChatGPT हे एक लँग्वेज मॉडेल आहे, त्याच्याविषयीचा एक मी छोटा कोर्स बनवलेला आहे, फारच माफक फीज आहे त्याची. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ChatGPTला काही प्रॉम्प्ट किंवा काही प्रश्न विचारून आपले किती प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, किती सोप्या पद्धतीने ChatGPT आपल्याला खूप उत्तरं देऊ शकते, किती वेगवेगळ्या रिसर्चमध्ये, अभ्यासामध्ये, तुमच्या घरकामामध्ये, तुमच्या बागकामामध्ये, तुमचं इंटेरियर डेकोरेशन करण्यासाठी, तुमच्या कुठल्याही गोष्टी असो, तुम्हाला काही आजार झाला असेल, तुम्हाला एखादं डॉक्युमेंट आहे, एखादा रिपोर्ट आहे दवाखान्यातला, तो कळत नाही आहे, ते एक्सप्लेन करून घ्यायचं असेल तर साध्या सोप्या शब्दामध्ये ChatGPT तुम्हाला ते करून देऊ शकते. मी तुम्हाला हे ChatGPT कसं वापरायचं हे शिकवणार आहे याच्यामध्ये. तर तो कोर्स जो इथे तुम्ही QR code scan केला तर तुम्हाला ते जॉईन करता येतो. ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तो कोर्स तुम्ही नक्की बघा. त्याचा फायदा अनेकांनी घेतलेला आहे आणि अनेक लोकं वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती बनवणं, स्वतःचं हे प्रमोट करणं, बिझनेस प्रमोट करणं हे करत आहेत. तर ते नक्की करा आणि या सगळ्या गोष्टींबद्दल तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मला कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रियांमुळेच मला कळतं की हे बरोबर चाललंय की चुकीचं चाललंय की काय बोलायला पाहिजे ते. तर थांबते. Thank you so much.